नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. इतर यूट्यूब चॅनेलसाठी सूचना. आपल्या भुतांच्या जगात या चॅनेलवर प्रकाशित होणाऱ्या सत्य अनुभवांचे कॉपीराईट चॅनेलकडे असून कोणत्याही हिंदी अथवा मराठी चॅनलने विना परवानगी येथील सत्य अनुभव त्यांच्या चॅनेलवर प्रकाशित करू नये. आज आपण मुंबई शहरातून आलेला लॉकडाऊनमधील एक सत्य अनुभव ऐकणार आहोत. नमस्कार, मी प्रतिभा. मुंबईच्या धकाधकीच्या जीवनात कायम स्वतःचा राहता पत्ता बदलावा लागतो. प्रत्येक वेळी नवीन पत्त्यावर जाणं, पुन्हा दिनक्रमाची घडी सुरळीत लावणं हे काम सोपं नाही. मात्र दर सेकंदाला बदलणाऱ्या या शहराला आत्मसात करायचं म्हणजे ही सवय आपसूक स्वतःला पाडावी लागते. तसंच आम्हीही मुंबईत राहत होतो. दोन हजार एकोणीसला वेस्टर्न लाईनवरून सेंट्रल लाईनला आम्ही शिफ्ट झालो. घरात मी आणि माझा भाऊ, आम्ही दोघेच. त्यामुळे घर फार प्रशस्त किंवा मोठं असावं असं मुळीच नव्हतं. दोघांना राहण्याची खाण्याची सोय होईल, जवळ असणारे कार्यालय, भाजी मंडई, किराणा दुकान जवळ पडतील अशा सोयीचं घर आम्हाला सेंट्रल लाईनला मिळालं. दोन हजार एकोणीस साली आम्ही शिफ्ट होऊन लवकरच आमच्या कामाची घडी सुरळीत बसवू लागलो. दिवसभर काम करून थकव्याने आम्ही शांतपणे झोपायचो. एके दिवशी माझा भाऊ कामावर गेला. मी घरी एकटीच होते. दुपारी सहज अंग टाकायचं म्हणून मी पलंगावर आडवी झाले. जेमतेम दोन खोल्यांचं घर. घराच्या मागच्या खोलीत काही सामान ठेवलं होतं, तर समोरच्या रूममध्ये एक पलंग, टी व्ही आणि ड्रेसिंग टेबल एवढंच सामान होतं. मुंबईसारख्या ठिकाणी कमी जागेत सामान ठेवायची कसरत एव्हाना आम्हालाही जमली होती. मी जेवण करून पलंगावर अंग टाकलं. दिवसभराच्या थकव्याने डोळा लागला. अर्ध्या पाऊण तासाने झोप चाळवली गेली. कोणीतरी पायाला गुदगुल्या करतंय असं वाटायला लागलं.
मी पायावर पांघरूण घेतलं आणि पुन्हा झोपी गेले. मात्र काही वेळाने मला जाणवलं, माझ्या पायावरचं पांघरूण कोणीतरी काढलंय आणि पायाशी पुन्हा एकदा चाळा सुरू आहे. तोच मी दचकून उठले. समोर कोणीच नव्हतं. वाऱ्याचा एक थंडगार झोत मात्र माझ्या अंगावरून गेला आणि अंगाला सरकन काटा आला. उन्हाळ्याच्या या दमदार वातावरणात थंड हवेची झुळूक येणं म्हणजे नशीबच. मी मनातून चापपले. मी विचार केला, कदाचित भास झाला असावा. या विचाराने पुन्हा झोपले. पण पहिल्यासारखा डोळा काही लागत नव्हता. अर्धवट जागीच होते. तोच पलंगाच्या खालून लहान मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. मी थोडे कान टवकारले. आता माझी झोप कुठच्या कुठे पळाली होती. मी पुन्हा लक्ष देऊन आवाज ऐकू लागले. खरंच पलंगाच्या खाली एक लहान मूल हसत होतं असा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. मी त्याचं हसू मनापासून ऐकलं. तोच पुन्हा एकदा पलंगावरून खाली सोडलेल्या माझ्या पायाशी कोणीतरी चाळा करू लागलं. आता माझ्या लक्षात आलं, शेजारी राहणाऱ्या त्या युपीवाल्या भाभीचं लहान मूल खेळत माझ्या घरी आलं असावं. मी झोपली आहे हे पाहून कदाचित माझी मस्ती करत असावं. म्हणून मी पायाचा चाळा करणाऱ्या त्या इवल्याशा हातांना रंगेहात पकडायचं ठरवलं आणि थोडा वेळ शांतच बसले. जसं जसं ते माझ्या तळव्याला हात लावायचं तसतशा मला गुदगुल्या व्हायच्या. त्याने जसा तळव्याला हात लावला तसे मी उठून पटकन त्याचे हात धरायला गेले. मात्र तिथे कोणीच नव्हतं. मी गडबडीने पलंगाखाली वाकून पाहिलं. पलंग रिकामा. पलंगाच्या खाली कुणीही नाही. आता मी जरा दचकले. असं कसं झालं? कदाचित ते मूल दुसऱ्या बाजूने पळून गेलं असावं म्हणून मी दाराकडे पाहिलं. त्यावेळी लक्षात आलं, दाराला मी झोपण्यापूर्वी कडी घातली होती. बंद घरात कोण होतं मग? या विचाराने अंगावर काटा आला. दुपारच्या वेळी आराम करायचा म्हणून मी पलंगावर आडवी झाले. तो हा अनुभव. म्हणून मी खडबडून जागी झाले आणि पलंगाजवळ असलेली मेन रोडवर उघडणारी खिडकी उघडली. लाईट लावला. तोच किचनमधून भांडं पडल्याचा आवाज आला.
मी पुन्हा दचकले. दबक्या पावलांनी किचनकडे निघाले. अगदी आतल्या खोलीतून समोरचा हॉल सर्व दिसायचा, मात्र समोरच्या भागातून किचन दिसत नव्हतं. घराची रचनाच अशा प्रकारे केली होती. दबक्या पावलांनी किचनकडे निघाले. हळूच डोकावून पाहिलं, आत कुणीही नव्हतं. मात्र वरती ठेवलेलं पातेलं घरंगळत खाली पडलं होतं. त्याचा तो आवाज आता मला कर्कश वाटू लागला. मी जवळ जात त्याच्यावर हात ठेवला आणि त्याला शांत केलं. सरकन दुसरा आवाज सुरू झाला. बाथरूमची तोटी सुरू झाली. मला काय होतंय हेच समजत नव्हतं. मी धावत जाऊन ती बंद केली. तेवढ्यात आवाज करत हॉलमधील दरवाजा कोणीतरी उघडत होतं. मी अगदी बधीर झाले. याच्या पाठीमागचं कारण शोधायचा कयास माझ्या मेंदूला लागत नव्हता. कारण एकाच वेळी मी बैठकीत बसलेली असताना किचनमध्ये भांडं पडतं, ते धरून ठेवलं तर बाजूला असलेल्या बाथरूममधील नळ चालू होतो. तो बंद करायला गेलं तर धाडकन दरवाजा उघडला. एकाच वेळी तीन ठिकाणी कुठली व्यक्ती, कुठला प्राणी असू शकतो? डोक्याला कयासच लागत नव्हता. मी पुरती घाबरले. धावत जाऊन हॉलमध्ये बसले. लाईट पंखा चालू केला. उघडलेल्या दरवाजातून बाहेर निघत शेजारच्या भाभीकडे आले. त्यांना काय झालंय हे कळू दिलं नाही. चार पाच मिनिटांनी थोडी शांत झाले आणि मग आठवलं, भाभीच्या घरात येताना आपण आपल्या घराचा दरवाजा लावलाच नाही. तोच अंगावर काटा आला. आता पुन्हा त्या घरात जाऊन दरवाजा लावायचा ही शिकस्त करणं सोपं नव्हतं, कारण अनुभव जिवंत होता आणि आत्ताच आलेला. तशी जरा कचरत मी उठले. भाभीला म्हणाले, अभी आती हूँ, असं म्हणत दाराच्या तोंडाशी आले. दरवाजात उभी राहिले आणि किलकिल्या नजरेने दाराच्या आत डोकावून पाहिलं. तशी सरकन एक काळी आकृती मला आत जाताना दिसली. ती दिसली का मला भास झाला हे त्यावेळी कळालं नाही, पण ती सावली अस्तित्वात होतीच. मी पटकन दार बंद केलं. बाहेरून दाराला कडी घातली आणि भाभीच्या घरी जाऊन बसले. तिचा नवरा दोन तीन दिवसासाठी गावी गेला होता, त्यामुळे ती भाभी एकटीच. मुंबईत राहून ती पाणीपुरीचा व्यवसाय करत होती.
नवरा गावी गेल्याने व्यवसाय धंदा बंद होता. ती हातावर हात देऊन घरीच बसली होती. तिलाही सोबत होईल म्हणून मी संध्याकाळपर्यंत तिथेच थांबले. ज्यावेळी भाऊ कामावरून घरी आला आणि त्यानं दाराला कडी पाहिली तर तो आपसूक बाजूच्या भाभीकडे येऊन चौकशी करू लागला. मी तिथेच त्यांच्या हॉलमध्ये बसले होते. त्याला पाहताच मी दुपारचा प्रसंग पुरती विसरून गेले, कारण दिवसभर भाभीसोबत मारलेल्या गप्पांमुळे मला त्या प्रसंगाचा विसर पडला होता. त्याच्यासोबत मी परत एकदा आतमध्ये आले. आम्ही दोघांनी थोडासा स्वयंपाक करून जेवण केलं. नेहमीप्रमाणे तो पलंगावर झोपला तर मी खाली अंथरूण टाकून शांत झोपले. दुपारी कदाचित मला भास झाला असेल असं वाटून मी शांतपणे डोळे बंद केले. मात्र आताही कोणीतरी माझी झोप चाळवली. माझ्या खांद्यांना स्पर्श होऊ लागला. कुणीतरी हलवून मला उठवत होतं. माझी झोप पुरती उडाली. अंथरुणाच्या आत डोळे उघडे करून मी हालचालींकडे लक्ष देऊ लागले. माझ्या मानेवरून फिरणारे ते हात माझ्या खांद्याशी येऊन थांबायचे आणि खांद्याला हिसका देत मला उठवण्याचा प्रयत्न करायचे. मला वाटलं कदाचित तो माझा भाऊ असेल. आम्ही जिथे राहतो तिथे दुपारी थोडा वेळ आणि रात्रीचं पाणी येतं, त्यामुळे त्याला पाणी भरायचा कंटाळा आला असेल म्हणून मला सांगत असेल. या विचाराने मी जोरात ओरडले, अरे मी दुपारीच भरून ठेवलंय पाणी, आता काही गरज नाही. मात्र त्यावर त्याचं काहीच प्रतिउत्तर आलं नाही. एक दोन मिनिटात पुन्हा एकदा माझ्या खांद्याशी चाळा सुरू झाला. तोच मी पटकन तोंडावरचं पांघरूण बाजूला करून त्याच्याकडे पाहिलं तर तो पलंगावर भिंतीकडे तोंड करून शांत झोपला होता. मग मला उठवणारं कोण? भिंतीवरच्या समोरच्या घड्याळाकडे लक्ष गेलं. रात्री तीनचा ठोका पडला. मी पुरती हादरले. दुपारचं ते भांडं पडणं, आपोआप बाथरूमचा नळ सुरू होणं, दाराबाहेरून एक आकृती सरकन किचनमध्ये जाताना दिसणं, हे सारं सारं काही मला आठवत होतं. नकळत माझ्या अंगाला दरदरून घाम फुटला. मी थोडा वेळ तशीच सावरून बसले आणि स्वामी समर्थांचा जप करू लागले. मग आडवी झाले आणि मनातल्या मनात श्री स्वामी समर्थांचा जप करतच होते. त्यानंतर मला कधी झोप लागली कळालं नाही.
दुसऱ्या दिवशी सकाळी सहाच्या दरम्यान जाग आली. भाऊ आंघोळ वगैरे करून तयार झाला होता. मी उशिरा उठल्याने त्याचा डबा तयार नव्हता. ताई, मी बाहेर काहीतरी खाईल, तू खाऊन घे, तुला ताप आलाय, तू शांत झोपली होतीस म्हणून उठवलं नाही. हे ऐकताच मी जरा चपापले. तो म्हणतोय मी तुला उठवलं, तर त्याचा एकही आवाज मला कसा आला नाही? आणि आज मी एवढ्या उशिरापर्यंत कशी काय झोपले? आणि ताप येण्यास काही कारणही नव्हतं. ना मी उन्हात गेले ना काही खाण्यात आलं होतं. मी देखील माझं अंग तपासून पाहिलं. खरंच हाताला अंग गरम लागत होतं. अंगात थोडासा अशक्तपणाही राहिला. तो त्याची बॅग घेऊन पुढे निघाला तशी मी देखील त्याच्या पाठोपाठ दाराची कडी लावून घेतली आणि पसरलेल्या अंथरुणावर पुन्हा आडवी झाले. त्यानंतर दोन तीन दिवस मला सतत काही ना काही जाणवत राहिलं. कदाचित अंगात ताप भरला होता म्हणून मेंदूला चित्रविचित्र भास होत असतील या विचारानं मी सगळीकडे दुर्लक्ष केलं. मात्र त्या शनिवारी अमावस्या होती. भाऊ जसा नेहमीप्रमाणे माझ्या हातून डबा घेऊन गेला तसा माझ्या नाकात एक उग्र दर्प फिरू लागला. कुबट आणि घाणेरड्या वासाने मला मळमळ सुटली. आज बाजूवाल्या भाभीचं घर रिकामं होतं. तिची सासू वारल्याने तीसुद्धा गावी निघून गेली होती. एवढ्या मोठ्या गल्लीत माझी फक्त एकच मैत्रीण होती आणि आज तर तीही नव्हती. इतर शेजारी सकाळीच दाराला कुलूप घालायचे आणि कामावर जायचे. या संपूर्ण खोलीत आणि अर्ध्या जागवटलेल्या चाळीत मी एकटीच होते. मी काहीतरी मरून पडलं असेल म्हणून घरात शोध घेऊ लागले. उंदीर मांजर यांच्या कुस्त्या मला अंगवळणी होत्या, कारण पूर्वीच्या घरात राहायचे तेव्हा घराच्या कानाकोपऱ्यात मेलेली उंदरं मी पाहिली आहेत. त्यामुळे त्याचा वास अत्यंत घाण आणि घरभर फिरत असे. इथेही असंच काही नाही ना म्हणून मी पूर्ण घर तपासून पाहिलं, पण कुठेही काही मिळालं नाही. शेवटी खिडकी उघडली, फॅनचा स्पीड वाढवला आणि पलंगावर आडवी झाले. घरातली सगळी कामं करून जीव थकला होता. शांतपणे झोप लागली. तोच भावाचा फोन आला, आज रात्री मी मटण घेऊन येत आहे, तयारी करून ठेव. त्यावर ठीक आहे म्हणत फोन ठेवला. दुपारच्या शांत आणि कृत्रिम काळोखात मी खोलीच्या डाव्या कोपऱ्यात पलंगावर एकटीच पडले होते.
कसल्या तरी वासाने खोली दरवळून गेली. तो वास घरभर पसरला आणि माझं शरीर त्या अंधाराच्या स्वाधीन झालं. मी सरळ होऊन झोपताच मला माझ्या अंगावर ओझं जाणवायला लागलं. छातीवर, पोटावर, मांड्यांवर, पायांवर माझ्यासारखीच आकृती असल्याचा भास मला झाला. काल रात्री मी भावाला गप्पा मारताना त्या दिवसाचा प्रकार सांगितला होता. त्यावर त्याने हा विषय हसण्यावारी नेला. तुझं काहीही चालू असतं, एवढा विचार करत जाऊ नकोस. तुला किती वेळा म्हटलंय आवडीचं पुस्तक आणून देतो, वाचत बस, जेणेकरून तुझ्या विचारांचं चक्र फिरणार नाही. त्यानेच दिलेल्या माहितीनुसार मी मागच्या दोन तीन दिवसापासून रात्रीची किंचाळत उठत होते. मला तर कधी तसं जाणवलं नाही, कारण मी सावधपणे उठलेली मला आठवतंय. पण भाऊ सांगत होता त्या प्रकारे मी रात्रीची किंचाळते, बडबड करते, दचकून उठते आणि मला तर याबाबत काहीच कल्पना नव्हती. काल जेव्हा त्याने विषय हसण्यावारी नेला तेव्हा मात्र मला माझी कीव आली. मी याला कसं सांगू हेच कळत नव्हतं. आताही बंद घरात मी एकटीच होते. माझ्यासोबत दुसरं कोणी होतं या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नव्हतं. माझ्या विचारांचा क्रम सुरूच होता. तोच स्वयंपाकघरातील एका खिळ्यावर अडकून ठेवलेली भांड्यांची रॅक धाडदिशी खाली कोसळली. वरच्या कोपऱ्यात ठेवलेली टोपं, मधल्या कप्प्यात ठेवलेले ताट, वाटी, चमचा अगदी कोणी फेकून दिले आहेत अशा स्वरूपात जमिनीवर आवाज करत पडत होते. जड खलबत्ता अगदी फरशी फोडत खाली आला. दुपारच्या वेळी देखील घरात कमालीचा अंधार दाटायचा. त्या अंधारात कुणीतरी स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून देत होतं. मात्र मी स्वामी समर्थांचं नाव घेत सगळ्यांकडे दुर्लक्ष केलं आणि चटकन मोठ्या दाराची कडी उघडून रस्त्यावर आले. दोन मिनिटं उभी राहिले. माझ्या पाठीमागे जमिनीवर पडलेले भांडे खणाणत होते. जवळपास दोन तीन मिनिटं घरात भांडी पडत होती. त्याचा आवाज गल्लीभर पसरला. थोड्या वेळाने आवाज थांबला आणि मी पुन्हा एकदा घरात जायला निघाले. तोच पुन्हा एकदा ताट वाट्या वरून खाली फेकण्याचे आवाज कानात शिरू लागले. घराच्या आत कोणीही नसताना येणारे आवाज मनाला कापरं भरवत होते. मी तिथेच उभी राहिले. घरात कोणीच नव्हतं, मात्र भांड्यांची आदळआपट सुरूच होती.
काही वेळ थांबले आणि सर्व शांत झालंय हे पाहून आत शिरले. तर आतमध्ये हाताची घडी घालून गुडघ्यात डोकं खुपसून बसलेली एक पाठमोरी आकृती मला दिसू लागली. मी निरखून पाहण्याचा प्रयत्न केला. तो एक माणूस होता. दाढी मिशा वाढवलेला, चेहरा पूर्णपणे काळ्या केसांनी झाकोळून गेलेला, बायकांसारखे डोक्यावरचे केस समोर घेतलेले, नग्न अवस्थेत बसलेला. या घरात अशी आकृती पहिल्यांदाच पाहिली. आता मात्र आकृतीला शरीराचा आकार राहिला नाही. एखाद्या विरळ ढगाप्रमाणे, वायूप्रमाणे तो आकार दिसू लागला. मी पुरती बिथरले. दाराला घट्ट बाहेरून ओढलं, कडी घातली, शेजारी खिडकीवर ठेवलेलं कुलूप घातलं आणि सरळ पळत जाऊन जवळच असलेल्या स्वामी समर्थांच्या केंद्रात पोहोचले. हात जोडून तिथेच बसले. दुपारी दोन अडीचच्या सुमारास मंदिरात थोडीशी शांतता होती. मी स्वामी समर्थांच्या समोर मांडी घालून बसले आणि श्री स्वामी समर्थ हा जप करू लागले. त्यानंतर थोडीशी शांतता मिळाली. पदराने तोंड पुसून तिथेच भिंतीला टेकून बसले. तोच तिथे आलेल्या एका ताईंनी मला पाहिलं. माझ्या जवळ येऊन माझ्या अंगाला हात लावला. एवढ्या का थरथरताय, कशाची भीती वाटते का, असं आपुलकीने विचारलं. तेव्हा मला गलबलून आलं आणि मी अक्षरशः त्यांच्या गळ्यात मान टाकून ढसाढसा रडले. त्यांनी मला शांत केलं, थोडं पाणी पाजलं आणि त्यानंतर मी माझ्यासोबत घडलेला सारा प्रकार त्यांना सांगितला. त्यानंतर त्यांनी मला मंदिराच्या मुख्य पुजारीकडे नेलं. झालेला प्रकार मी पुजाऱ्यांना सांगितला. पुजाऱ्याने फोन करून भावाला बोलवून घेतलं. तासाभराने तोही आला. मग पुजारी, मी आणि माझा भाऊ आम्ही तिघे जण पुन्हा एकदा घराच्या दिशेने निघालो. भूतखेतं, काळ्या शक्ती रात्रीचं अधिराज्य गाजवतात. रात्रीच त्यांच्यामध्ये ताकद असते. आमचा हा गैरसमज दूर झाला. काळ्या शक्ती त्यांचं अस्तित्व कधीही दाखवू शकतात. आम्ही पुजाऱ्यासह दाराचं कुलूप उघडलं. तसा आतून एक थंडगार वारा आमच्या अंगाला चिरत दाराबाहेर गेला आणि तो उग्र दर्प आमच्या नाकात शिरला. अत्यंत घाणेरडा वास तिथून येत होता. पुजारी आत गेले. पलंगावर न बसता खालीच खोलीच्या मधोमध मांडी घालून बसले आणि त्यांनी ध्यानाला सुरुवात केली. मी आणि माझा भाऊ आम्हाला हाताने इशारा करून पलंगावर बसायला सांगितलं.
आम्ही दोघेही बसलो. मला तीन चार दिवसापूर्वीचा प्रसंग आठवला. माझं मानसिक आजारपण पाहून भावाने मला डॉक्टरकडे जाण्याचा सल्ला दिला होता. मात्र आज जे काही घडत आहे ते पाहून त्याचेही चांगलेच धाबे दणाणले होते. पुजारी काकांनी काही वेळ ध्यान करून नंतर डोळे उघडले आणि सांगू लागले, माझ्यासोबत मठात चला, तिथं सांगतो आणि बंदोबस्त कसा करायचा हे देखील पाहतो. बंदोबस्त हा शब्द पुजाऱ्यांच्या तोंडून निघताच धाडदिशी एक मोठी परात जमिनीवर कोणीतरी रागाने आपटावी अशी पडली. त्या आवाजाची क्षमता तिघांच्याही काळजात घर करून गेली. आम्ही घराबाहेर पडलो. मात्र पुजाऱ्यांनी खिशात हात घालत काहीतरी बाहेर काढलं आणि दरवाजाच्या व किचनच्या मध्ये जोडलेल्या दारात उभे राहून त्यांनी पडदा बाजूला सारला आणि पूर्ण खोलीत ती राखाडी फेकली. तसा कुणाच्या तरी गुरगुरण्याचा आवाज आला. सोडणार नाही, कोणालाच सोडणार नाही, हे शब्द कानावर आले. त्यानंतर पुजारी काका बाहेर आले. आम्ही मठात गेलो. मठात गेल्यावर पुजारी काकांनी सांगितलं, काही घरं चांगली असतात, तशीच काही घरं वाईट असतात. या घराचा इतिहास चांगला आहे, मात्र काही दिवस हे घर बंद असल्याने इथं काळ्या शक्तींचा वापर होऊ लागला. लोक ही रूम काळ्या शक्तींना प्रसन्न करण्यासाठी वापरू लागले. मात्र कोणीतरी आपला वापर झाल्यानंतर त्या आत्म्याला मुक्त न करता त्याच घरात कोंडून ठेवून गेलंय आणि तो आता त्याचा बदला तुमच्यावर घेत आहे. तो तुम्हाला असाच त्रास देणार, इथून पुढे सुद्धा देईल. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ते घर सोडून द्या. आता मुंबईसारख्या ठिकाणी घर सोडणं म्हणजे अंगाला काटा आणणारी गोष्ट. नवीन घर कधी मिळणार, कुठे मिळणार, जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत जुनं घर सोडता येत नाही. आणि एवढं कळूनही त्या घरात राहण्याची इच्छा तर मुळीच नाही. मात्र परिस्थिती अशी होती का त्या घरात काही दिवस तरी राहणं भाग होतं. आम्ही असलेली परिस्थिती पुजाऱ्यांना सांगितली, त्यावर त्यांनी संमती दर्शवली. आमचं बोलणं त्यांनाही पटलं. त्यावर त्यांनी आम्हाला उपाय सांगितला. रोज सकाळ संध्याकाळ न चुकता अकरा वेळा कालभैरव स्तोत्र वाचन करा. एक दोन दिवसात ते तुमचं पाठ होईल.
रोज सकाळ संध्याकाळ ते स्तोत्र म्हणायचं, संध्याकाळी घरात रामरक्षा म्हणायची आणि ही उदी तुम्ही आपापल्या कपाळाला लावायची, हनुमंतरायाचा जप करायचा असं म्हणत त्यांनी आम्हाला उदी आणि दोन नारळ दिले. ते नारळ दोघांच्या उशाला ठेवायचे असं सांगितलं. आम्ही ठीक आहे म्हणून तिथून निघालो. घरी आल्यानंतर गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळ्या गोष्टी करायला लागलो. सुरुवातीचे एक दोन दिवस ती असहनीय गुरगुर, वातावरणात आलेला थंडावा आपण कुठल्या तरी शक्तीसोबत आहोत याची जाणीव करून देत होता. मात्र आम्ही दोघांनीही पायाला भिंगरी बांधून दुसरं घर पाहणं सुरू केलं. तेवढ्यात एक बातमी आली, भारतामध्ये कोरोना व्हायरस वेगाने पसरत आहे. त्याच पार्श्वभूमीवर कोणीही घरातून बाहेर पडू नये. सगळीकडे लॉकडाऊन लागलंय. ज्या गल्लीत राहायचो त्या गल्लीत बऱ्यापैकी परप्रांतीय भरलेले. लॉकडाऊनची घोषणा होताच धंदे पुरते खचले. त्यामुळे त्यांनी आपापल्या राज्यात जायला सुरुवात केली. लॉकडाऊनचा कहर एवढा मुश्किल होता की घरातून बाहेर पडणं मुश्किल झालं. अशा वेळी नवीन घराचा शोध कसा घ्यायचा आणि घर सापडलं तरी सामान शिफ्ट कसं करायचं हा यक्ष प्रश्न पडला. अशात आमची दुर्दशा सुरू झाली. कंपनीतून भावाला कमी केलं. त्याला मानसिक धक्का बसला. त्यामुळे त्याला दवाखान्यात नेणं आणणं सुरू झालं. वरून एक रुपयाची कमाई नाही. मी कुठे काम करावं त्याची सोय नाही. लवकरच आर्थिक परिस्थिती बिघडली. त्या खोलीचं भाडं द्यायलाही पैसे राहिले नाही. त्यामुळे घरात साठवून ठेवलेलं सोनं नाणं आम्ही विकलं आणि त्या तुटपुंज्यातून घरभाडं दिलं. हळूहळू आमची जमापुंजी संपू लागली. त्या एक दीड वर्षाच्या काळात रोज संध्याकाळी होणारा हा घाणेरडा प्रकार, वरून दारिद्र्याचं सावट, या गोष्टी आयुष्यात आम्ही कधीही विसरणार नाही. लॉकडाऊन जसं हळूहळू शिथिल झालं तसं आमच्या प्रयत्नांना यश मिळालं. स्वामी समर्थांच्या कृपेने आम्ही जवळच असलेल्या दुसऱ्या घरात शिफ्ट झालो. सर्व सामान तिकडे नेऊन टाकलं आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते घर ज्या दिवशी सोडलं त्याच्या दुसऱ्या दिवशीच माझ्या भावाला कंपनीतून फोन आला आणि त्याला पुन्हा कामावर रुजू व्हायला सांगितलं.
त्यानंतर हळूहळू करत मी देखील छोटे मोठे घरकाम घेऊ लागली. त्यानंतर हळूहळू मी देखील छोटे मोठे घरकाम करू लागले. आर्थिक परिस्थिती पुन्हा स्थिर स्थावर झाली. आता जरी हे मी आनंदाने सांगत असले तरी लॉकडाऊनमधील ते घाणेरडे वर्ष माझ्या आयुष्याची काळी किनार होतं. त्यामुळे ते वर्ष आठवले तर अंगाला काटा आल्याशिवाय राहत नाही. मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू. नवा सत्य अनुभव, नवा थरार.